गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आमचं जेवण वगैरे सगळी झाली आणि निघायची तयारी बघा आमची जेवरवाडीला. तर सांगू आहे आम्ही तुम्हाला तर माहितीच आहे. तर बघा ह्यांचा कसं काय गाडा भरलाय ह्यानी केळीने. काय केळीचं काय म्हणते त्याला,
केळीचं बुडकं, केळीचे दांडे, दांड दांड.
दांडी खुटी. हा बरं असू द्या. तर मी बसले बसले एवढ्या लबडा गोळा केल्या बघा. हे अशा इथं होत्या लय होत्या.
ते काय तिथं होते पहिले
आजोबा पण आलं, अजून पण आहेत इथं गोळा करणारे.
अजून
असंच खेळायला हे करायला छान आहे. तुम्हाला बसले बसले काहीतरी करावं. हे बघा अशी केळी या आणि हे केले गोळा गुरांना.
हम्म करून टाकायचं.
आजोबा आलं न्यायला, मग काय कट करून टाकायचं हे कुटी.
कुठे करायची कुठे
तर बघा किती ह्याला काटा आहेत की हो नाही, ते पांढरं पांढरं काय कुस कुस म्हणतात त्याला.
नाही काय नाही, ह्याच्यामध्ये कॅल्शियम सगळं होतं का?
हा कॅल्शियम असतं का गुरांना चांगलं असतं.
हम्म कॅल्शियम वगैरे जनावरांना ह्याच्यामध्ये सगळं येतं. कारण ते जेवढं आपण खायला टाकलं असतं तेवढं ह्याच्यात अंश आहे.
बघा कोण कोण शेतकरी, हा कोणा कोणा कोण गुरं येतं त्यांना माहितीच असन.
पण ते थोडं थोडं वापरायचं, लई नाही वापरायचं.
थोडं थोडं वापरायचं, <laughs> एकदमच नुसतं टाकायचं.
हा मग जनावराला काय म्हणजे काय होत नाही, पण डर होतं ते पातळ.
हा हम्म
थोडं थोडं आपलं.
हम्म शेण पातळ टाकतं.
बर. तर घर जवळच आहे इथून बघा. आणि लबरा अजून मी गोळा करते इथं. ही बघा तुम्हाला दाखवते. हे बघा सगळ्या लबराच येतं, सगळ्या लबराच येतं. तर चला आता मी करते लबरा गोळा. इथं पण आहे इथं. हे घेतो ना आता गाडा भरून. आता बघा गाडी कशी भरली आणि कशी नेतोय बघा आम्ही. तर इकडे बघा अशा मी लबरा गोळा केल्या तर मस्तपैकी आहे का नाही.
आता न्यायचं काम करायचं फक्त आता.
चला गाडा घ्या आता. आजोबा बांधतात. बसायचं काय गाड्यावर? कुठं बसायचं? नको बाबा नको. बघा ह्याला छोटी छोटी केळं पण येत. काय किती किती जाम धरले.
डायरेक्ट खालच्या केळी खालच्या रानातच गाडी.
हे बघा कस काय गाडी चालवली ह्यांनी. राधा झेपतय का तुला? जाने दो. हा टायर कसं करतात. नाहीच आता घरी.
चला गाडा फिडा मस्त भरून खाली केला. आता निघायची तयारी. मामा निघाले आमच्या संग आता घरी. अजय चला.
हा जावा करा जरा जोडून द्या पाणी ज्वारीला.
मग काय जेवायला पाणी देतो की आता जाऊन.
हा काय पाणी जोडून ज्वारीला पाणी.
मग काय आजोबा चला.
चला चला काढा बेसून जवारी.
मग काय चला निघतो आता घरी.
आता पोचलो घरी. बघा कलर कसा दिलाय खतरनाक मध्ये. तर आम्ही जाणार आहे आता रानात थोड्या वेळ, कारण की बघणार आहे कसं काय काय लागतंय काय नाही. त्या हिशोबाने आम्ही जाऊन सामान आणणार आहे, मग जोडाजोडी करणार आहे मामान मी. स्वीटी आता आपली आराम करते, झोपली, डायरेक्ट झोपली, कटाळा आला म्हणली. चला जाऊ मग आपण रानात.
चला जाऊ.
बघा रानात आलो तर पायपा तिथं हातारल्यात. आता मोजमाप चालू आहे, मामा गेलेत मोजत, कारण की मामाला जास्त अनुभव आहे शेतीचा, मला काय जास्त अनुभव नाही. मी शेती आता पहिल्यापासूनच करायला लागलोय, कारण की शेतीचं मला काहीच म्हणजे ज्ञान बी नाही आणि त्याची काय जास्त माहिती पण नाही. जे आहे ते मामाला माहिती आहे, कारण की मामाकडे भरपूर शेती, केळी आहे, ऊस आहे, परत काय आहे इथं. तर तुम्ही बघितलाच व्हिडिओ. तर बघूया विचारूया किती लागतंय
त्यामुळे त्याला पाईप टाकून जमणार नाही आपल्याला, मग काय.
आपल्याला. इथं टाकायला लागेल तिथं.
हां, तिथं चढ आहे पाठीमागे.
हां तिथंच, तिथूनच इकडं उतार आहे.
हां, काय करू, हे असं सरळ करू नुसतं असं पाणी इकडं पण येईल, पलीकडं पण
हां किती लागेल आपल्याला?
येईल. साठ मंत्र आता कॅल्क्युलेशन करावं लागणार आपल्याला.
तर चला बघतोय आम्ही कॅल्क्युलेशन वगैरे करून.
साठ
तर ज्वारी बघू शकता अशी आलेली बघा आमची, इकडे बी आले, इकडे बी आले, आणि इकडे तर काय उगवली नाही. रानात आलो घरी, मस्तपैकी जेवण वगैरे केलं. जिओला गेलो बॅटरी आणायला, बॅटरी आणली आणि बॅटरी काय झालं होतं, फक्त चार्जिंग नव्हती म्हणून म्हणलं दाखवण्यासाठी होती. बरेच दिवस झालं बंद होती, तर आता आहे चार्जिंग वगैरे भरपूर. तर इकडे बघा स्नेहल झोपली इथं, मम्मी बी बाहेर आहे. आले का मामा?
आले की बाथरूममध्येच आहे.
होय. तर मामा मी चाललोय आता दाऱ्यावर पहिल्यांदाच. तर चला निघूया दाऱ्याचा प्रवास. दाऱ्याचा प्रवास म्हणजे दहा ते संध्याकाळ.
ते कशाला
काय करते नग राहू दे, गारटाला आहे त्याच्यामुळे आम्ही घेतलं ब्लँकेट आहे का नाही?
काय काय हे द्यायचं का असं गुंडळून?
नाही काय
असं असं
नको आहे नग जात आता.
नाही
चला मामा बी आले, देते मामापाशी निघतो आता. पाण्याची बॉटल दे की आम्हाला एखादी प्यायला. मग काय पाणी प्यायला नको एखादा. होय मामा,
काय
पाणी दे.
पाणी वगैरे प्यायला.
एखादी बाटली
हम्म तेच काय दे पाणी बॉटल निघतात. आता आलोय बघा रानात, तर पाणी चालू झालंय बघा, तिकडं खाली सोडलंय. तर चला तुम्हाला दाखवतो कसं सोडलंय. कोर आहे मायापाशी, ठीक आहे. चला मामा लावले तिथं गाणी. मामा चला खाली जाऊया आता.
चला.
ज्वारी अशी भिजत भिजत चालली.
बघू शकता इकडं पाणी चालू आहे आणि माझ्या हातात आहे खोरं. तर मामा थांबलेत बॅटरी घेऊन बघत बसलेत. ठीक आहे, ही खोरं इकडं. तर इकडं असं भिजवणं चालू आहे. हो का, इकडं पाणी चालू आहे, इकडं चालू आहे. तर परत तिकडं खाली असं पाणी सोडलंय आणि तिकडून कनेक्शन, मोटरचं कनेक्शन आहे इथं. ठीक आहे, पाणी आलंय माझ्या पायात. तर चला आता देतो दारे. आता सकाळ वाजे म्हणजे दहा वाजल्यापासून ते चार पाच वाजेपर्यंत दारीच आहे आम्हाला. हे चालू आहे बुडं बुडं. हा दिसतंय का?
दिसतंय दिसतंय काय नाही भिजणार
बरं, कशाच घंटा वाजली?
एकदम भिजणार नाही रान.
होय, कशाची घंटा वाजती?
अरे काय तिकडे बसते.
हा, देवळातली वाजती काय का ते रेल्वेची वाजती?
एकोणसाठ एक अकरा वाजले गेला.
हम्म
दहा एकोणसाठ झाले ठीक आहे.
हा, तर चला आता हाय जाय काय दिसतंय ते काय पलीकडे बी चाललं पाणी,
नाही दिसतंय. हम्म, जाऊ जाऊ चौकड भिजू.
चौकड दिसतंय बघा पाणी
मस्त दिसतं, दम धरून भिजणार सगळं.
थोड्या वेळ.
हम्म. लागेल काय थोडं भिजत.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा मी पारुशीच आहे आणि मम्मीने आंघोळ केली, चहा पण केला, देवपूजा चालू आहे बघा मम्मीची गाणी लावून मस्तपैकी. आणि ही आल्यात बघा रात्री पहाटेच्या चार वाजता आहे ना, पहाटे चार वाजता आल्या तर झोपल्यात बघा.
हम्म.
ही इकडं मामा इकडं झोपल्यात. तर बघा आता वाजत आल्यात साडेआठ आणि मग काय वाजत आहेत, वाजले नाहीत ना.
साडेआठ वाजले का? होय. हम्म.
तर बघा मम्मीची देवपूजा चालू आहे आणि ह्यांची कपडे हे बघा किती चिखलाने भरले. तर तर चला आता माझं पाणी तापलेलं आहे. इकडं जिमी बघा, काय झालं जिमी?
मी पोतच घेऊन पळाले ते पांघरून घातलं.
होय कुठं
मग तिकडं नेऊन टाकलं वाटेवर.
टाकलं? होय होय, जिमीच्या अंगावर पांघरून टाकलेलं तिने काढून टाकलं.
मग काय आणलं परत मग.
हे बघा पाणी तापले मस्तपैकी. आता आंघोळ करते बघा सकाळचं मस्तपैकी वातावरण. तर जिमे कशी खाजवते त्यामुळे दुःख करते बघा, ही गारट्या गोरट्यात लय खाजवते तिला, नाच करते ती सगळं थरथर कापते. चला दरवाजा तर सारखा आम्ही लावतोय, थंडीच वाजते तेवढी. तर बघा आता लावा गाणे देवाचे.
जाऊ.
आणि इकडं काय ठेवलंय, दूध तापायला ठेवलंय, चहा मला पण ठेवलंय मम्मीने. तर चला व्हिडिओला करू इथंच एंड. बाय बाय म्हणा.
Bye bye.
<laughs> करते मी देवपूजा.
Bye bye, good night, bye bye. हा, देवपूजा करते.
बरं चला आता ह्यांना काय झोपून देते असंच. मी मस्तपैकी आंघोळ करते, स्वयंपाक करते. तर चला बाय.